Hello friends, welcome back to my channel. तर फ्रेंड्स, आमचं आहे नाशिकमध्ये सेकंड डे. तर आमचं पंचवटीला सर्व दर्शन वगैरे झालं. त्याच्यानंतर आम्ही दुपारी एक वाजेपर्यंत आम्ही Grapes Embassy Nashik इथे पोचलो. तर इथे गेम वगैरे जे स्टार्ट होत होते. तर ग्रेप एम्बसीचं टाईम जे आहे ते सकाळी दहा ते संध्याकाळी चार वाजेपर्यंतच असतं.
हम्म बस राहू दे.
संध्याकाळी चार वाजता Grapes Embassy जे आहे ते बंद होतं. तर इथे आम्ही पोचलो. त्याच्यानंतर बाहेर गार्डन वगैरे होते, गेम्स चालू होते आणि झुळा वगैरे होता, स्लायडिंग होते, बाहेर बसायला चेअर होतं.
इकडे बघ लिली, इकडे बघा.
ऊन होता थोडाफार,
हम्म
त्याच्यामुळे बाहेर जास्त बसायला नाही जमलं. टॉय कार वगैरे होते, त्याच्याबरोबर लिली खेळलीसुद्धा. तर इथे एक राऊंडला हंड्रेड रुपीज असे घेतात टॉय कारसाठी. आणि त्याच्यानंतर बस वगैरे सुद्धा होते. तर असे जर लहान मुलं असतील तर त्यांना खेळण्यासाठी बरेच ऑप्शन असतात.
बम बम बोले मस्ती में डोले.
तर थोडा वेळ आम्ही बाहेर थोडा वेळ खेळायचं, लिलीला खेळवायचं. तर इथे थोडं टाईमपास केला आम्ही.
चलो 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 चलो, फास्ट फास्ट चलो फास्ट.
त्याच्यानंतर इथे बाहेर शॉप होतं, जिथे तुम्हाला ग्रेप्स, चॉकलेट्स, ग्रेप्स ग्रेप्सपासून बनलेले बरेचसे चॉकलेट्स वगैरे, केक वगैरे इथे खायला मिळेल.
किधर चले किधर चले?
त्याच्यानंतर तुम्ही मनुकेसुद्धा घेऊ शकता, बाहेरच शॉप होतं. त्याच्यानंतर आम्ही ग्रेप एम्बसीमध्ये आतमध्ये इंटर केलं. खूप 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 मोठं होतं आतमध्ये, मोठं आहे.
कुठे गेलं?
आणि सर्वीकडे जिथे तुम्ही बघाल तिथे असं ग्रीन ग्रीनरी दिसेल तुम्हाला.
तिथे अलाउड आहे ना?
आणि वरती आहेत ग्रेप्स लटकलेले आपल्या डोक्यावरती दिसतील तुम्हाला.
ओरिजिनल आहे ते बघा, खराब झालेले तिथे.
मस्त तुम्ही बघू शकता. मी
ओरिजिनल
तुम्हाला दिसतच असेल, मी थोडंफार जवळून शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
कुठे बोलतो मग?
तर छान असे ग्रेप्स लटकत होते वरती आणि इथे सगळेजण खात होते मस्तपैकी.
कुठे ग्रेप्स?
तर्रीवाली मिसळ फेमस, नाशिकची फेमस मिसळ आहे, तुम्ही पाहू शकता इकडे.
एक काय काढला तरी ते काय ग्रेप्स आहेत.
तर लिलीला ग्रेप्सला हात लावायचं होतं, पण आम्ही तिला तोडून दिले नाही, कारण इथे तोडायला अलाउड नाही आहे असं कुठे लिहिलेलं नव्हतं.
ते वरती असतात ना.
तरीसुद्धा
ओ ते सांगत
नाही, तिथे don't touch असं लिहिलेलं होतं. सो लिलीने थोडंफार खेळली तिथे ग्रेप्स बरोबर.
बिग बिग ग्रेप्स. बघू बघू.
त्याच्यानंतर फोटोशूटसाठी वगैरे सुद्धा आतमध्ये सुद्धा खूप सारे ऑप्शन्स होते.
बस जा, हलवू नको.
ते ग्रेप्स आहे त्याच्याबरोबर सुद्धा लिली खेळत होती.
तर फ्रेंड्स, इथे आतमध्ये मला आवडली एक गोष्ट, ती म्हणजे इथे कृष्ण भगवानची मूर्ती मला खूप आवडली आणि पूर्ण याच्यामध्ये मला असं बोलतात ना, आकर्षक करणारी ती एक गोष्ट होती. खूप छान होती, मला खूप छान वाटली ते मूर्ती. आणि आतमध्ये सुद्धा खूप मोठं होतं, सेलिब्रेशनसाठी वगैरे सुद्धा आतमध्ये खूप ऑप्शन्स होते, जागा होते, डेकोरेशन वगैरे बड्डेसाठी वगैरे सुद्धा. तर इथे वीकेंडला खूप गर्दी होते आणि आम्ही वीकडेजमध्ये गेलेलो होतो तरीसुद्धा गर्दी होतीच, पण खूप कमी माणसं होती आणि वीकेंडला खूप गर्दी असते इकडे. आणि त्यानंतर आम्ही खायला लिलीने मागवले फ्रेंच फ्राईज. तर इथे मुलांसाठी वगैरे पण सुद्धा खूप ऑप्शन्स होते. त्याच्यामध्ये फ्रेंच फ्राईज लिलीसाठी मागवले आम्ही. आणि त्याच्यानंतर वाव, मस्त चटकदार मटकदार मिसळ पाव, इकडची फेमस मिसळ पाव. मिसळ पावमध्ये जे पापड होते खूप मोठे होते, कोणालाच संपत नव्हते.
नाहीतर पाव घ्यायला.
आजूबाजूच्या सर्वांच्या प्लेटमध्ये पापड एक्स्ट्रा दिसतच होते. त्याच्यामध्ये आपल्याला मिळतात दोन पाव, ग्रेप्स, मिसळ, दही, कांदा, लिंबू आणि उसळ जी असते मिसळ, ती सुद्धा एक्स्ट्रा मिळते आपल्याला.
नाही नाही. नाही नाही, मला तर नको.
आपल्या टेबलवरती दोन मोठे मोठे जसे असे पाण्याचे जसे पाण्याचे मग असतात तसे मिसळचा जो रस्सा असतो, मिसळ ती मिळते.
पाव हम्म.
खूप क्वांटिटी असते.
हम्म, हे बघ, दोन दोन
इवन आम्हाला चार लोकांना एक पण नाही संपलं. तर अशा पद्धतीने आम्ही आमची मिसळ फिनिश केली. त्याचबरोबर आम्ही मागवलेलं होतं जलेबी मागवलेली होती, त्याचबरोबर ताकसुद्धा मागवलेलं होतं. तर इथे तुम्ही मिसळ मिसळ I think one forty रुपीजची होती आणि जलेबी सेवन्टी रुपीज आणि ताक काहीतरी फॉर्टी की सेवन्टी रुपीज असं होतं.
हम्म. उभी राहा तिथे. टू थ्री स्टार्ट करायच्या आधी.
तर खूप छान होतं, मिसळसुद्धा खूप टेस्टी होती. तर त्यानंतर आमचं खाऊन वगैरे झालं. त्याच्यानंतर आम्ही थोडाफार थोडाफार Lily खेळत होती, तर त्याच्यामुळे जास्त गर्दी नव्हती, त्याच्यामुळे थोडा वेळ तिकडे आपण
One two three start. One two three.
खेळू शकत होतो. त्याच्यामुळे लिली थोडंफार खेळत होती. तोपर्यंत मी जितकं मला एक्सप्लोअर करायला मिळेल तितकं मी कर रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न करते. खूप मोठा आहे आतमध्ये, तुम्ही बघू शकता. आणि इथे राईट साईडला आहे किचन.
तर असं आहे Grapes Embassy Nashik. तर तुम्ही नक्कीच आपल्या फॅमिली फ्रेंड्सबरोबर येऊ शकता, एन्जॉय करू शकता. तर यानंतर आमचं झालं, आम्ही बाहेर आलो. बाहेरचं सुद्धा तुम्ही बघू शकता.
सो फ्रेंड्स, आमची मिसळ वगैरे खाऊन झालेली आहे. तुम्ही ते बघू शकता, मस्त मुलांना टाइमपास करण्यासाठी वगैरे.
जा फोटो काढायचा. अरे वा, तिला डान्स करायला आवडतं.
ती काय करते?
असं डान्स कर ना असं. ती बघ आली तुझ्या जोडीला.
त्या ते बेबीला पुढे बोला.
ए पुढे ये, पुढे ये.
टिंग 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 टिंग. उभी राहा पिल्लू, उभी राहा. ये बबड्या.
तर फ्रेंड्स, त्यानंतर बाहेर अजून इथे कार गेम्स वगैरे होते. त्याच्यानंतर व्हर्च्युअल एक्सपिरियन्स जो घेतो, त्याच्यानंतर आपल्याला असतं की ह्या चेअरमध्ये बसायचं असतं आणि याच्यामध्ये खूप ऑप्शन्स होते.
ते घाबरत असतं, हॅलोविनचं लावले ना. हम्म. ते मगाशी ती घाबरली म्हणून.
हॉरर होते, हॉस्पिटल हॉरर होतं. मी जे होतं घेतलेलं होतं ते हॅलोविन घेतलेलं होतं. मी बसले होते, पण स्टार्टिंगला मला नॉर्मल वाटलं, पण त्याच्यानंतर मला इतकी भीती वाटत होती. हॅलोविनचं सर्व दिसत होतं, इतकं म्हणजे खूप भीती वाटत होती. सर्व डार्कनेस सर्व, आणि जसं गेम खेळतो आपण, गेम बघतो, त्याच्यामध्ये आपल्याला जसं वाटतं की हा, किंवा मूवीमध्ये वगैरे आपण हॅलोविनच्या हॉलिवूडच्या वगैरे मूवी बघतो, त्याच्यामध्ये असं बघितलेलं असतं की हां, ते लोकं गेम खेळत असतात आणि मग ते त्याच्यामध्ये जातात.
असं. तर मलासुद्धा ते बघताना असं वाटत होतं, खूप भीती वाटत होती. तो मी पूर्ण फिफ्टीन मिनिट्स फक्त ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं करत गेलं. पण खूप एक्सपिरियन्स घ्यायचा होता, त्याच्यामुळे खूप छान होतं. आणि काहीतरी वन फिफ्टी इतकं प्राईज होतं. तर आणि याच्यामध्ये क्रिसमसचं होतं, हॅलोविनचं होतं, हॉररसुद्धा होतं, पण हॉरर मला नको पाहिजे होतं. सो थोडंफार म्हणून मी हॅलोविनचं घेतलेलं होतं. तर खूप छान एक्सपिरियन्स होता हा सुद्धा. तर फर्स्ट टाईम तुम्ही ट्राय करू शकता. जर तुम्ही खरंच जर तुम्हाला जास्तच भीती वाटत असेल तर तुम्ही तुमचे डोळे बंद करून घेऊ शकता किंवा तुम्हाला आवाजही ऐकायचा नसेल तर तुम्ही बंद करायलासुद्धा सांगू शकता. असं काही नाही आहे, कंपल्सरी फिफ्टीन मिनिट्स असतात, पण कंपल्सरी नाही आहे की तुम्ही फिफ्टीन मिनिट्स केलंच पाहिजे, तुम्ही स्किप करू शकता. तर मी तर एक्सपिरियन्स घेतला आणि खूप छान होतं, फक्त थोडीशी भीती वाटते, बाकी काही नाही. तर असं होतं हे जे मी फिफ्टीन मिनिट्स केलं.
कशी असते मम्मी? हरे हरे कृष्ण. हॅलो, परत बोल काय?
घाबरली तर गेलीस कशाला?
मग हनुमान चालीसा बोलतेय.
हनुमान चालीसा बोलण्यापेक्षा गेलीस कशाला?
भूताची भीती नाही वाटत.
हनुमान चालीसा बोलते मग. सोड.
जड.
ए, पडली.
बोलली.
गेलीस कशाला मग?
कसलं होतं खतरनाक.
अरे टॉय.
मी डेंजर वालं पंपकिन बघितलं, भारी
मम्मी जाऊ.
स्टॉप कर, स्टॉप कर.
होतं. सॉरी.
तर फ्रेंड्स, यानंतर आम्ही थोडंफार ज्यूस वगैरे पिलं. त्याच्यानंतर आम्ही जामून शॉट्स होतं, हे टेस्टी होतं, पण ते पिल्याच्या नंतर घशाला खूप असं किचकिच हो होत होतं. तर त्याच्यानंतर आम्ही निघालो बोटिंग क्लबला. तर आपण पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये मिळूया, जे असेल बोटिंग क्लबची. तर येता जाता तुम्ही बघाल, इथे पूर्ण ग्रेप्स ग्रेप्स आणि ग्रेप्स दिसत होते. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी व्हिडिओ कशी वाटली नक्की कळवा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.